बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग वा बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण दुसरे. बाबूराव जागे झाले तेव्हा कुणीतरी एक स्त्री आपला हात हातात घेऊन आपली नाडी पाहत आहे हे त्यांना जाणवलं. त्यांनी डोळे विस्फारले, तिच्याकडे पाहिलं आणि त्यांच्या तोंडून आश्चर्योद्गार प्रकटले. राही, तू? ती हसली. खरे म्हणजे बाबूराव काय बोलले ते जिनीला नक्की कळलेले नव्हते, पण आपल्याला पाहून त्यांना आश्चर्य वाटले एवढेच नव्हे तर आपल्यात आणि यांच्या स्मरणात असलेल्या व्यक्तीत बरेचसे साम्य असले पाहिजे हेही तिच्या लक्षात आलं. डॉक्टर गिंड्यांनी आपल्याला पेशंटबद्दल ज्या ज्या सूचना दिल्या होत्या त्या लक्षात घेऊन पेशंटमधील हा बदल तिला स्वागतार्ह वाटला. एखादी भावना चटकन प्रकट करण्याइतपत त्यांच्या मेंदूचे चापल्य कायम आहे आणि मुख्य म्हणजे त्यांच्या देहात त्यामुळे झालेले एक्साइटमेंट हे रुग्णाच्या सुधारल्या प्रकृतीचे लक्षण आहे हे त्या चतुर नर्सच्या लक्षात आले. दहा पंधरा वर्षांपूर्वी नर्सिंगचा डिप्लोमा घेतल्यानंतर तिने वेगवेगळ्या श्रीमंत रुग्णांची देखभाल केलेली होती. एखाद्या हॉस्पिटलमध्ये नियमितपणे नोकरी करण्यापेक्षा अशा तऱ्हेने काही विशेष रुग्णांची परिचर्या करणे तिला अधिक सोयीस्कर झाले होते. एकतर त्यामुळे कोणतेही बंधन राहत नसे आणि त्याहीपेक्षा अधिक मुशाहिरा मिळे आणि रुग्ण बरा झाल्यानंतर मिळणारी प्रेझेंट्स यामुळे तिची एकूण कमाई बरी होती. समोरचा रुग्ण हा एक कर्तबगार उद्योगपती आहे याची सूचना तिला डॉक्टरांनी आधीच दिली होती. पण त्याहीपेक्षा हा गरिबीतून आपल्या स्वकर्तृत्वावर मोठा झाला आहे आणि केवळ इच्छाशक्तीच्या बळावर हा या आजारातून बरा होऊ शकेल अशी लोकविलक्षण जिद्द या माणसाजवळ आहे याचीही कल्पना डॉक्टरांनी तिला दिली होती. सर्वसामान्य रुग्णांची जी सेवा करावी लागते ती तर तिला करावी लागणारच होती, पण त्याहीपेक्षा या माणसाची जगण्याची उर्मी जागी करणं हे तिचं प्रधान कार्य होतं. ती कॉटच्या जवळ खुर्चीवर बसत म्हणाली, तुम्हाला बाबूराव म्हणतात नाही का?
बाबूरावांनी काहीतरी बोलल्यासारखं केलं. त्या बोलण्याचा अर्थ होकारार्थी आहे एवढं तिला समजलं. ती पुढे म्हणाली, मी चोवीस तास इथं तुमच्याबरोबर राहणार आहे आणि तुम्ही बरे झालात की मग परत जाणार. महिन्याभरात तुम्ही बरे व्हाल असं डॉक्टर म्हणतात. तसा तुमचा स्ट्रोक फारसा गंभीर नाही, पण आपण आजारी आहोत, बरे होणार नाही असंच जर तुम्ही समजलात तर या आजारातून तुम्ही कधीच बरे होणार नाही. पहिली गोष्ट, तुम्ही आनंदी राहायला पाहिजे. तुम्हाला पुस्तकं वाचायला आवडत असतील तर मी वाचून दाखवीन. गाणं ऐकायची हौस असेल तर मी टेपरेकॉर्डरवर गाणे ऐकवीन. तुम्ही अजून तसे तरुण आहात, तुमचे सगळे अवयव शाबूत आहेत. कुठल्या तरी मानसिक धक्क्यामुळं तुमचं ब्लड प्रेशर वाढलं, त्यात अचानक बदल झाला आणि तुम्हाला हा स्ट्रोक आला. बरे व्हायचा निर्धार केलात, मी सांगेन तसे वागलात, डॉक्टरने दिलेली औषधं आणि हालचाली नियमित करीत राहिलात तर एक महिन्याच्या आत तुमच्या पायावर तुम्ही उभे राहाल. Will you cooperate with me? हे बोलत असतानाच तिने त्यांचा उजवा हात हातात घेतला. त्याबरोबर बाबूरावाने आपल्या हातांनी तिचा मऊसूत हात दाबला आणि तिच्या म्हणण्याला संमती दिली. ती पुढे म्हणाली, बोलायचा सारखा प्रयत्न करायचा. तुम्ही बोलता ते नेमकं मला आरंभी कळणार नाही, पण हळूहळू तुमच्या स्पर्शातून, तुमच्या डोळ्यांतून तुमचं म्हणणं मला कळायला लागेल. तुमची पहिली गरज तुम्ही एकटे नाही आहात हे तुम्ही समजून घेणं ही आहे. समजलं? तिच्या बोलण्याच्या प्रतिसादार्थ बाबूरावांना आवेगानं काहीतरी बोलायचे होते, पण त्यांना नीटसे काही बोलता आले नाही. त्याने आपल्या उजव्या हाताने आपल्याला काही लिहून दाखवायचे आहे अशी इच्छा व्यक्त केली. तिने समोर कागद किंवा पेन्सिल आहे का ते निरखून पाहिले, तेव्हा तिला काहीच आढळलं नाही. मग तिच्या डोळ्यात एक कल्पना आली. ती चटकन खुर्चीवरून उठली आणि त्यांच्या डोक्यापाशी जाऊन बसली. तिने आपला तळवा त्यांच्यासमोर केला. ती म्हणाली, हा तुमचा कागद आणि तुमचं बोट ही लेखणी. मान उंच करून तिच्या डोळ्यांकडे पाहण्याचा बाबूरावांनी प्रयत्न केला, पण त्यांना मान हलवता येईना. मग तीच पुढे वाकली. तिच्या डोळ्याला डोळा देत क्षणभर ते पाहत राहिले आणि त्यांच्या डोळ्यात अनंत स्मृती जाग्या झाल्या. एका मायाळू वत्सल स्त्रीचा हा स्पर्श, तिचे पारदर्शक साधे भोळे डोळे, पण आपल्या अंतःकरणात शिरण्यासाठी त्या डोळ्यांची चाललेली धडपड, हे सारे काही त्यांच्या मनात येऊन गेले. पहिली राही, मग राधिका आणि मग मग कितीतरी.
एका मागोमाग एक अनेक चेहरे त्यांच्या डोळ्यांसमोर तरळून गेले. या सगळ्या स्त्रियांचा अर्क समोरच्या डोळ्यात त्यांना एकदम जाणवला, कारण त्या सर्वांपेक्षा ही स्त्री वेगळी होती. तिला कोणी फार सुंदर म्हटले नसते, पण टापटीप, सफाई, लाघवी बोलणे, नादमधुर उत्तेजक आवाज यामुळे ती जशी वेगळी वाटत होती, त्याहूनही शिसवीसारख्या काळ्याभोर तेजस्वी रंगाने ती त्यांना एकदम निराळी वाटली. एक प्रसन्न सुगंध तिच्या सानिध्यात त्यांना जाणवला. हा सुगंध कदाचित तिने लावल्या सेंटचा, अत्तराचा असेल किंवा कदाचित शॅम्पू, शिकेकाई अशा कुठल्या तरी सुगंधी गोष्टीचा असेल, पण तेवढ्यानेच त्या सुगंधाचे वेगळेपण जाणवण्यासारखे नव्हते. सतेज तारुण्यात जेव्हा मार्दव येऊन मिसळते तेव्हा ते तारुण्य अधिक सुगंधित होते. ही स्त्री आपल्यासारख्या विकलांग माणसांची सेवा करण्याकरता जन्माला आली नाही असे क्षणभर त्यांना वाटले. पण राही तरी कुठे एका गावंढळ अशिक्षित माणसाची रखेली म्हणून राहण्याच्या योग्यतेची होती? किंवा राधेसारख्या लोकविलक्षण सुंदर स्त्रीने आपला स्वीकार कसा काय केला? स्त्रीचे भविष्य हे पुष्कळच नियतीच्या हाती असते, पण हिच्यात आणि राहीत एक विलक्षण साम्य आहे हे जाणवल्यामुळेच तर त्यांना ती जवळची वाटू लागली आणि म्हणूनच तिला काही सांगावेसे वाटले. काय बरे आपण तिला सांगणार होतो? बाबूरावांना काही आठवेना. ते तिच्या हातावर नुसतेच रेषा मारीत राहिले. तेव्हा ती खाली वाकून म्हणाली, मी तुम्हाला म्हणाले की तुम्हाला एकाकी वाटता कामा नये आणि यावर तुम्हाला काहीतरी सांगावंसं वाटलं, होय की नाही? उत्तर द्यायच्याऐवजी बाबूरावांच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. तिच्या हळूवार शब्दाने त्यांच्या अंतःकरणात बरेच दिवस धुमसत असलेल्या एका दुःखाला स्पर्श केला. त्यांना खूप काहीतरी सांगायचं होतं, पण त्यांना नेमके शब्दच सापडत नव्हते. तिने आपल्या डाव्या हाताने त्यांचे अश्रू पुसले आणि ती म्हणाली, हे रडणं, उदास होणं सगळं तुम्हाला संपवून टाकता येईल. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या दुबळेपणाशी झगडायचं आहे. एकदा का तुम्ही शारीरिकदृष्ट्या समर्थ झालात की मग वाटेल ती भांडणं लढायला सोपं जाईल. तुमच्याबद्दल डॉक्टरांनी मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. लढत लढतच तुम्ही आजपर्यंत मोठे झालात, नाव मिळवलं, मग आता लढाईमध्ये सोडून पळून कसं चालेल? त्यांच्या संभाषणात एकदम खंड पडला, कारण खोलीचा दरवाजा उघडला आणि डॉक्टर गिंडे एकदम आत आले आणि ते म्हणाले, जिनी, पेशंट कसा आहे? उत्तम, तुमच्या अपेक्षेपेक्षा उत्तम. डॉक्टर, तो लवकरच साऱ्या ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देईल, पण काहीतरी दुःख त्याच्या या स्ट्रोकला कारणीभूत झाला आहे. We must find that.
मला ते माहीत आहे, आपण त्याबद्दल नंतर बोलू. डॉक्टरांनी चार्ट हातात घेतला, ब्लड प्रेशर तपासलं, नाडी तपासली. त्यांना मुद्दाम पालथं करून सर्व नर्व्हस सिस्टीम ठोकून पाहिली. तळव्यावर मुद्दाम टिचक्या मारल्या. बाबूराव रिॲक्ट होत होते, म्हणजेच त्यांची नर्व्हस सिस्टीम संपूर्णपणे निकामी झालेली नव्हती. डॉक्टरांनी जिनीला खोलीबाहेर बोलावलं. तिला काही सूचना दिल्या आणि जिनी परत बाबूरावांच्या जवळ येऊन बसली. ती बाबूरावांच्या जवळ खुर्चीवर येऊन बसली. एवढ्यात खोलीचा दरवाजा पुन्हा वाजला आणि एक पंचवीस सव्वीस वर्षांचा बाबूरावांसारखा दिसणारा तरुण एका स्त्री समवेत आत आला. हा बाबूरावांचा मुलगा आणि ही बाबूरावांची सून हे ओळखायला जिनीला अजिबात वेळ लागला नाही. आल्या आल्याच त्या तरुणाने विचारलं, नर्स, मी प्रकाश, बाबूरावांचा मुलगा, आणि ही ललिता, बाबूरावांची सून, माझी बायको. माझे वडील तुझ्या ताब्यात आहेत. त्यांच्यासाठी जे जे करणं शक्य असेल ते ते करायचं आहे. हा माझा टेलिफोन नंबर. केव्हाही माझी गरज लागली तर मी भेटू शकेन. आमचा एक नोकर सदैव बाहेरच्या लॉबीत बसलेला असतो. You can use him. मला माझ्या वडिलांच्या प्रकृतीची चिंता वाटते, पण एकतर डॉक्टर गिंड्याच्या देखरेखीखाली ते आहेत आणि तू त्यांची सर्वात निष्णात नर्स म्हणून त्यांनी मुद्दाम तुझी नेमणूक केली आहे. तेव्हा माझे वडील अत्यंत निष्णात अशा माणसांच्या ताब्यात आहेत म्हणून मला निश्चिंतपणे उद्योगधंद्याकडे लक्ष देता येईल. रोज सकाळी मी इथं येत जाईन, पण मला जमलं नाही तरी गरजेप्रमाणे मला केव्हाही तुम्ही बोलावून घ्यायचं. Have you understood me well? Yes sir. जिनीच्या एक गोष्ट लक्षात आली की समोरचा माणूस हा अतिशय देखणा आहे, कर्तबगार आहे आणि याच्या शब्दात विलक्षण हुकूमत आहे. पण हा आल्यापासून बाबूरावांनी डोळे मिटून झोप लागल्याचे सोंग घेतले आहे आणि मुलानेही बापाच्या जवळ जाऊन त्याला साधा स्पर्शही केला नाही किंवा त्याच्याशी बोलण्याची उत्सुकताही दाखवली नाही. ललिता ही तर मख्ख चेहऱ्याने खुर्चीवर बसून केवळ कर्तव्य बुद्धीने किंवा नाइलाजाने नवऱ्याबरोबर सासऱ्याला भेटायला आली आहे असं तिला वाटलं. असं का असावं? का बाप लेखात काहीतरी बेबनाव झालेला आहे? पण कितीही जरी बेबनाव झालेला असला तरी बापाच्या या चिंताजनक आजाराबद्दल मुलाला आणि सुनेला कुठेतरी काळजी वाटायला पाहिजे. विलक्षण जिव्हाळ्याने त्याने बापाची चिंता व्हायला पाहिजे. पुष्कळशा श्रीमंत कुटुंबात अलिप्तपणा असतो हे तिला माहीत होतं, पण हा केवळ अलिप्तपणा नव्हे, अलिप्तपणापेक्षा या तुसडेपणाचे वेगळे कारण असावे. किंबहुना बाबूरावांच्या ह्या आजाराला हेच तर कारणीभूत नसेल.
ते कारण आपल्याला इतक्या सहजासहजी कळेल असा भ्रम तिने बाळगला नव्हता. वंश परंपरागत श्रीमंती भोगल्या माणसांचे अलिप्तपण वेगळे असते. ती माणसे मनातून उदार असतात. पण ह्या मुलाने तर बापाचे दारिद्र्य सुद्धा पाहिलेले असणार. त्यामुळे त्याचे हे अलिप्तपण तिच्या आकलनापलीकडचे होते. बाबूरावांना मगाशी जे काही सांगायचे होते आणि जे त्यांना सांगता आले नाही त्याचा संबंध बाप लेकांच्या संबंधाशीच असला पाहिजे, ते तिला समजून चुकले. रोगाच्या तळाशी गेल्याशिवाय रोगाचे उच्चाटन होत नाही. नाहीतर रोग बरा झाल्यासारखा वाटतो, पण तो आतून फोफावत असतो. आपल्या हातात असला हा रुग्ण हा शारीरिकदृष्ट्या रुग्ण झालेलाच आहे, पण कुठेतरी त्याच्या मनालाही धक्का पोचलेला आहे. हॉस्पिटलचे रुटीन नेहमीप्रमाणे सुरू झाले आणि उपचारांच्या ज्या ज्या पद्धती होत्या त्या सर्वांचा अवलंब करून बाबूरावावर इलाज सुरू झाला. इलेक्ट्रोथेरपी, मसाज यांसारखे उपाय तर सुरू होतेच, पण त्याचबरोबर त्यांच्यावर मनोवैज्ञानिक उपचारही सुरू झाले. अर्थात मनोवैज्ञानिक उपचार मानसिक रोगतज्ञांच्या मार्फत सुरू करायचे नव्हते, कारण तशा अर्थाने बाबूरावांच्या मनस्वास्थ्यावर काहीही परिणाम झाला नव्हता. पण बाबूरावांचा आणि मुलाचा बेबनाव नेमका कशामुळे झाला हे समजून घेणं डॉक्टर गिंड्यांनाही आवश्यक होतं. एरवी बाबूराव हे आक्रमक व्यक्तिमत्वाचे उदाहरण होते, हे गिंड्यांना पूर्वानुभवाने माहीत होतं. एक काही नाजूक कारण घडलं असलं पाहिजे की एरवी एकारलेल्या या बलवंत पुरुषाच्या सुसंघटित मनोव्यापारावर त्याचा परिणाम व्हावा. डॉक्टर गिंड्याने प्रकाश कोलटकरलाही खोदून खोदून विचारले, पण त्याने काही थांगपत्ता लागू दिला नाही. डॉक्टर गिंडे आणि बाबूराव यांचा स्नेह काही केवळ रुग्ण आणि डॉक्टर या नात्याने झालेला नव्हता. गेले कित्येक वर्षे डॉक्टरांचे आणि बाबूरावांचे मैत्रीचे संबंध होते. डॉक्टरांनी पहिली गाडी खरेदी केली ती बाबूरावांच्या शोरूममध्ये. मग त्या गाडीची देखभाल अर्थात बाबूरावांच्या देखरेखीखाली व्हायची. काही काही माणसांचे परस्परांशी का जुळते याला कोणतेही नियम नसतात. त्यांचे आणि बाबूरावांचे ग्रह जुळले आणि व्यवसाय भिन्नता व रुची भिन्नता यामुळेही असेल, पण दोघांचे आकर्षण कायम राहिले. वैयक्तिक दुःखांची जाहिरात करण्याचा दोघांचाही स्वभाव नव्हता. त्यामुळं दोघांचा चांगला स्नेह असूनही परस्परांची कौटुंबिक दुःखे दोघांनाही फारशी माहीत नव्हती. बाबूरावांची चिठ्ठी घेऊन कोणी पेशंट डॉक्टरांकडे गेला की त्याला खास ट्रीटमेंट मिळायची, किंवा डॉक्टर गिंड्यांचा निरोप घेऊन येणाऱ्याला मोटर खरेदी, ट्रान्सपोर्ट किंवा काही लोन फॅसिलिटी हव्या असतील तर बाबूरावही त्यांना स्पेशल कन्सेशन देत असत.
अर्थात आठवड्यातून एकदा तरी दोघांची खास बैठक व्हायची आणि ती दोघांच्याही घरी नाही तर कुठल्या तरी अलिशान हॉटेलात. दोघेही खाण्यातले आणि पिण्यातले दर्दी. शिवाय दोघेही आपापल्या क्षेत्रातील लौकिकवान पुरुष होते. त्यामुळे ताजमहालपासून ते अगदी पार छोट्याशा क्लबच्या रेस्टॉरंटपर्यंत त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळे. दोघांच्यात आणखी एक मैत्रीचा चिवट धागा होता, तो म्हणजे श्री गणेशाची भक्ती. त्याचाही फार गाजावाजा दोघे करत नव्हते, पण वेळात वेळ काढून जेव्हा म्हणून शक्य असेल तेव्हा दोघेही मुंबईचे गतिमान जीवन सोडून जेवढी जेवढी म्हणून गणेश स्थाने होती तिथे तिथे जात. डॉक्टरांच्या हस्तेच नार्व्याच्या गणेश मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता. ती प्रचंड वास्तू आणि त्याच्या भोवतालचा तो रम्य परिसर गेल्या आठ दहा वर्षात बाबूराव आणि डॉक्टर यांच्या चर्चेतूनच निर्माण झाला होता. नार्व्याच्या पंचक्रोशीत पाऊल ठेवले की मद्यपान, मांसाहार दोघांनाही वर्ज्य होते. एवढेच नव्हे तर मुंबईचा ऐटबाज पेहराव आणि जामा निमासुद्धा एकदम संपुष्टात यायचा. तेवढा एकच असा धागा होता आणि तो चिवट होता की त्यामुळे एकमेकांची आज्ञा प्रत्यक्ष गणेशाची आज्ञा मानून ते दोघेही पळायला धडपडत असत. प्रकाश हा बाबूरावांसारखा नाही हे गिंड्यांना कळायला फारसा वेळ लागला नव्हता. एकतर त्याला जन्मताच सुस्थिर झालेल्या बापाचे घर लाभले होते, त्यामुळे आयुष्यातील काही गोष्टी तो गृहीत धरून चालत असे. येणाऱ्या जाणाऱ्या कुणाशीही बाप बोलतो, कुणी काहीतरी खोट्या नाट्या कर्मकहाण्या सांगितल्या की त्यावर विश्वास ठेवून त्यांना आर्थिक मदत करतो, या गोष्टी मुलाला आवडत नव्हत्या. उलट लोक तुम्हाला बावळट समजतात आणि गंडवतात असं एकदा तो डॉक्टर गिंड्यांच्या समक्ष बापाला म्हणाला होता. दोन पिढ्यांमध्ये तफावत असणार हे जाणून डॉक्टरांना प्रकाशच्या स्वभावाबद्दल काही स्वतंत्रपणे मुद्दाम विचार करावा असे कधी वाटले नाही. पण जेव्हा प्रकाशने आपले लग्न ठरवले तेव्हा प्रथमच त्यांना आश्चर्याचा थोडा धक्काच बसला. आपल्या चालीरीती तर राहोच, पण मराठीसुद्धा नसणारी एका बड्या सिंधी उद्योगपतीची लेक प्रकाशने गटवली. याला बाबूरावांनी फारसा विरोध केलेला त्यांना जाणवला नव्हता, पण स्वतः गिंड्यांना मात्र ही गोष्ट खटकली होती. गिंड्यांनी नापसंती व्यक्त करताच बाबूराव म्हणाले होते, मी त्याचं वेळेवर लग्न केलं असतं तर त्याला कशाला शोधावी लागली असती त्याची बायको. मी विचार केला मुलगा आत्ता कुठे वयात आलाय, धंदा शिकतोय, तेव्हा थोडा काल तो रिकामा असलेला बरा. पण माझा हिशेब चुकला.
वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षी माझ्या आयुष्यात प्रथम स्त्री आली आणि माझ्या मुलाने मात्र पंचवीस पर्यंत लग्न करू नये अशी मी अपेक्षा ठेवली, हेच चुकलं. मी वेळेच्या वेळीच त्याला गुंतवायला पाहिजे होतं. प्रकाशची आई मृत्यू पाहून सुद्धा खरे म्हणजे चार पाच वर्ष झाली आहेत. मी आपल्या धंद्याच्या इतका नादात होतो की आपला मुलगा आता लग्नाचा झाला आहे हे माझ्या मुळी लक्षातच आलं नाही. खैर, काही हरकत नाही. ललिता सुद्धा मला चांगली मुलगी वाटली. दिसायला तर ती चांगली आहेच, त्याबद्दल तरी काही प्रश्नच नाही. आणि तुलनेने म्हणशील तर माझ्यापेक्षा तिचा बाप फारच धनंतर आहे, तेव्हा ठीक आहे. मुलाला मुलगी पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत आहे, आपण तरी विरोध करून काय फायदा आहे? तसं नाही बाबूराव, ही सिंधी लोकांची व्यापाराची पद्धत आणि मराठी लोकांची व्यापाराची पद्धत यात मुळातच फरक आहे. तू नेकीनं धंदा करणारा माणूस आहे. पैसा महत्त्वाचा खरा, पण पैसा तू कधी सर्वस्व मानलेला नाहीस. आपण एकेकाळी लहान होतो, गरीब होतो, याचं कधीच विस्मरण न झाल्यामुळे तुझ्या कारखान्यात तू कधी संप होऊ दिला नाहीस. गजाननाची कृपा फक्त आपल्यावरच असते असं नाही, आपण निमित्त असतो आणि आपल्या हातून तो कृपेचं वाटप आपल्या परिवारावर करतो. यावर तुझी श्रद्धा असल्यामुळे तू श्रीमंत असूनही दुष्ट झाला नाहीस. शिवाय आपण मराठी माणसं तशी अल्पसंतुष्ट आहोत. आपल्या डोक्यात फार हव्यास नसतो. त्याचा एक फायदा असा होतो की वाटेल ते उपाय योजून पैसाच मिळवत राहण्याचं केवळ यंत्र आपण बनत नाही. कदाचित तू म्हणतोस ते सर्व खरं असेल, कदाचित माझ्या प्रेमापोटी तू हे बोलत असशील, पण किती झालं तरी मी मराठी माणूस आहेच ना. तेव्हा जरी समजा एक सिंधी संस्कार आमच्या घरी आला तरी आम्ही बदलण्याऐवजी ललितेलाच आम्ही बदलून टाकू. शक्य आहे बाबा, तेही शक्य आहे, नाही असं नाही. पण परवा तुझा मुलगा माझ्या देखत जे म्हणाला ना की येणाऱ्या जाणाऱ्या कुणावरही तू विश्वास ठेवतोस आणि त्याला पैसा देतोस, त्यात कितपत तथ्य आहे? बाबूराव मोठ्यांदा गदगदून हसले आणि म्हणाले, ते बरंचसं खरं आहे. आता लोक मला फसवतात हे मला कळत का नाही? हं? शंभर माणसातले दहा लोक चोर निघतातच, पण नव्वद माणसं चांगली असतात. त्यांच्या आपण उपयोगी पडलो की ही माणसे उभी राहू शकतात. मला सांग, माझ्या आयुष्यात लल्लू आला नसता तर आज मी आयुष्यात जो कोणी आहे तो झालो असतो काय?
किंवा जोनाथन साहेब मला न भेटता तर कसली गॅरेज, कसली एजन्सी, काही घडलंच नसतं. तेव्हा आपल्याला कोणीतरी मदतीचा हात पुढे केला, आपणही तसाच पुढे करावा. आपण पेरतो त्यातलं काही बी फुकट जातं आणि बरंचसं उगवतंही. निष्कपट आणि निस्वार्थी प्रेम या जगात असू शकतं हे मी अनुभवलंय. माझ्या मुलाला त्याची कल्पना नाही, कारण दुःख आणि अपमान नावाची वस्तू त्यानं पाहिलेलीच नाही. दुःखाच्या रस्त्यावरून माणसाची वाटचाल झाली म्हणजे माणूस कळायला लागतो आणि लोकसुद्धा मागतात. मागतात म्हणजे किती पैसे मागतात रे? हजार, दोन हजार, पाच हजार. त्यातले बहुतेक लोक पैसे परत देतात. माझे वर्षाकाठी फार तर दहा पंधरा हजार रुपये बुडत असतील, पण त्याचं मला ओझं वाटत नाही. परमेश्वरानं मला जे दिलंय त्यात माझा एकट्याचा वाटा आहे असं मला वाटतच नाही. प्रकाशचा स्वभाव बापापेक्षा वेगळा आहे ही गोष्ट जेवढी खरी होती तेवढीच ललिता त्या कुटुंबात बसण्यासारखी नव्हती हीही गोष्ट खरी होती. बाबूरावांचा चित्तक्षोभ व्हायला जी काही कारणे घडली असतील त्यात प्रकाश आणि ललिताचा वाटा नक्कीच असला पाहिजे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद.
प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.